सज्जन हो, नमस्कार. आज अयोध्या नगरी सजली. रामायणामध्ये चत्वार देव श्रीरामांच्या चारही रूपांवर समर्थ रामदासांनी चत्वार देव या स्फुटात उत्तम प्रकाश टाकलेला आहे. समर्थांच्या मते प्रतिमारूप देव हा पहिला प्रकार आहे. देवाच्या तसबिरीची किंवा आठ प्रकारच्या मूर्तींची षोडशोपचार पूजा त्याच्यात अंतर्भूत आहे. इतिहास पुराणात आपण अंशावतारी श्रेष्ठ महापुरुषांचा अभ्यास करतो. हे अवतारी पुरुष आणि त्यांची चरित्र अभ्यासणं ही एक आमची दुसरी पायरी आहे. <clears throat> अर्थात अवतारी श्रेष्ठ जन म्हणजे परमेश्वराचे आणखी एक रूप आहे. आपला अंतरात्मा हा तिसरा प्रकार आहे, कारण जीवात्मा हा परमात्म्याहून वेगळा नसतो. म्हणून आचार्य म्हणतात जीवो ब्रह्मैव नापरः. आचार्यांनी सांगितलेलं आहे, पण त्याची प्रत्यक्ष अनुभूती येऊन परब्रह्ममय तदाकारता हा देवाचा चौथा प्रकार आहे. म्हणून रामाची येण्याची जी एक आपल्याला सगळ्यांना ओढ लागलेली आहे ती खरीच आहे. प्रभू रामचंद्र तो पायस भक्षण केल्यामुळे त्यानंतर कौसल्येनी, सुमित्रेनी, कैकेयीनी तो पायस भक्षण केला, त्यानंतर त्या गर्भवती झाल्या. आपल्याकडे डोहाळे सुद्धा सांगितलेले आहेत. म्हणजे जे बालक पोटात असतं त्याचे पुढे कोणकोणचे गुण दिसणार आहेत हे मातेच्या गर्भात असतानाच जाणवायला लागतं.
आणि वसिष्ठांनी दशरथ राजाला सांगितलंय, जा, तुझ्या तिन्हीही पत्नी गर्भवती आहेत, त्यांना जाऊन विचार, त्यांना काय आवडतं, काय पाहिजे. आणि त्यावेळेला दशरथ जे गेलेले आहेत, कौसल्येला विचारलं आणि अचानक बघता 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 तिचा चेहरा जो आहे तो लाल बुंद झाला. ती म्हणते, मला शस्त्र आणून द्या, मला धनुष्यबाण आणून द्या, मी रावणादी राक्षसांचा विनाश करते. भगवद्गीता यासाठी आपण पाहिजे, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. हे जे भगवंतांनी वचन दिलेलं आहे ना, ते ते पाळतात. या पृथ्वीला ज्यावेळी भार व्हायला लागतो ना, त्यावेळी तो कमी करण्यासाठी त्यांना यावंच लागतं. प्रभू रामचंद्र अवतरित झाले, चैत्र शुद्ध नवमीला ते आले. लक्ष्मण आहे, भरत शत्रुघ्न आहेत, म्हणजे ही चारही मुलं जन्माला आली. रामाचं सगळंच वेगळं आहे. रामाच्या सगळ्याच गोष्टी सरळ आहेत, सोप्या आहेत आणि त्या अनुकरणीय आहेत. म्हणून रामाचे जे गुण आठवायचेत ना, राम का गुणगान करिये. गुणगान करायचं म्हणजे रामाचा प्रत्येक गुण आठवायचा आहे. तो अगदी छोटा छोटा जो राम आहे तो रांगायला लागला आहे, त्यानंतर चालायला लागला आहे. त्या प्रत्येक त्याच्या कृतीमध्ये एक प्रकारचा अद्भुत आनंद आहे आणि तो आनंद कौसल्येला मिळतोय. आणि नुसत्या एकट्या कौसल्येलाच नव्हे तर सगळ्यांनाच तो त्या राजवाड्यातला आनंद उपभोगायला मिळतोय.
थोडं मोठं झाल्यानंतर त्याची मागणी सुद्धा कशी आहे बघा, की प्रभू रामचंद्र छोटं बाळ आहे, छोटा आहे तो, पण त्यांनी चंद्र बघितला आणि तो चंद्र मागतोय. आणि आरशामध्ये ते चंद्रबिंब पाहिल्यानंतर तो खुदकन हसतोय. वस्तुतः प्रभू रामचंद्रांचा जन्म हा सूर्यवंशात आहे. त्यांचं नाव ठेवताना सुद्धा राम ठेवलेलं आहे. पण त्या रामाचे रामचंद्र कसे झाले बघा. जन्म दुपारचा, उन्हाळ्यातला, नवमीचा, दुपारी बारा साडेबाराचा, आणि त्यामुळे चंद्र जो आहे हा रुसून बसला की अवतार झाला, सगळं झालं, पण त्यांनी माझ्याशी काहीच संपर्क केला नाही, कारण सगळ्या गोष्टी दिवसा झाल्या. आणि चंद्रमा मनसो जातः, वेदाचा नेहमी आपण आधी हे घ्यावा, आधार घ्यावा. चंद्रमा हे मनाचंच रूप आहे किंवा मन हे चंद्राचं रूप आहे. त्याची जाणीव त्या बाल रामचंद्राला झाली आहे. आणि त्यांनी चंद्राकडे बघून त्याला सांगितलं, चंद्रा काळजी करू नकोस, काही काळजी करू नकोस, मी माझ्या नावाच्या पुढे तुझं नाव लावीन, रामचंद्र. सगळ्यांची अंतरंग राखतायत ते, कुणालाही तोडत नाहीत, सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारे प्रभू रामचंद्र आहेत. रामाचे गुण यासाठी घ्यायचे. गुणानुवाद. रामाचा प्रत्येकच गुण छानच आहे. अहो, ही चार भावंड खेळतायत. आता तसं म्हटलं तर राम हा ज्येष्ठ आहे. सगळे खेळत असताना त्यातला कोणीतरी जिंकणार, कोणीतरी हरणार, हे बरोबर आहे. पण आपल्या धाकट्या भावंडांना दुःख होऊ नये, ते रडू नयेत म्हणून छोटा राम हा आपणहूनच हारायचा आणि त्या बाकीच्या भावंडांना आनंद मिळवून द्यायचा. आनंद हा वाटण्याची वस्तू आहे. एकमेकांना आनंद वाटला म्हणजे आनंद देणारा आणि आनंद घेणारा दोघेही आनंदी होतात. आणि हे मूळ सूत्र प्रभू रामचंद्रांनी लहानपणी खेळता खेळता सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. म्हणून ध्यानात घ्या, प्रभू रामचंद्र हे एक अद्भुत व्यक्तिमत्व आहे आणि ते पुन्हा या भारत देशामध्ये सुस्थापित होत आहे. सज्जन हो, आपण प्रभू रामचंद्रांचं असंच चरित्र गात राहूया. धन्यवाद.